चंद्रशेखर बावनकुळे आणि प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या खळबळजनक वक्तव्यावरून अशोकराव चव्हाणांच्या भाजप प्रवेशाची जोरदार चर्चा रंगली आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलेले सूचक वक्तव्य आणि खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या दाव्यानंतर काँग्रेस नेते तथा माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांच्या भाजप प्रवेशाची चर्चा पुन्हा रंगली आहे. अशोक चव्हाण लवकरच भाजपमध्ये प्रवेश करणार असा दावा चिखलीकर यांनी केला आहे. त्यांच्या या दाव्यानंतर राज्यातील राजकारणात पुन्हा खळबळ उडाली आहे. राहुल गांधी यांच्या भारत जोडो यात्रेपूर्वी देखील अशोकराव चव्हाण भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा रंगली होती. मात्र चव्हाण यांनी स्वतः या चर्चेला पूर्णविराम देत भाजपमध्ये प्रवेश करणार नसल्याचे सांगितले होते. पण दोन दिवसांपूर्वी भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे नांदेड दौऱ्यावर आले होते. यावेळी त्यांनी अनेकजण भारतीय जनता पक्षात प्रवेश करण्यास इच्छुक असल्याचे आपल्या भाषणात सांगितले. येत्या काही दिवसात हा पक्षप्रवेश सोहळा देखील पार पडणार आहे. भाजपाचा दुपट्टा गळ्यात घालण्यास कोणी इच्छुक असेल तर त्यांचे स्वागत आहे, असं सूचक वक्तव्य देखील चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलं होतं.
आम्ही कुणाकडेच पक्ष फोडत नाही, आम्ही कुणाकडे जातही नाही पक्ष फोडायला. पण हा दुपट्टा जर कोणी घालायला तयार असेल त्याचं स्वागत आम्ही नक्की करतो.
त्यांच्या या वक्तव्यानंतर शुक्रवारी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी देखील अशोकराव चव्हाण यांच्या भाजप प्रवेशाबाबत खळबळजनक दावा केला. महाविकास आघाडीची सत्ता असताना अशोकराव चव्हाण यांच्या भाऊराव चव्हाण सहकारी साखर कारखान्याला मदत मिळाली नाही. मात्र आताच्या सरकारने चव्हाण यांच्या कारखान्याला भरपूर मदत केली आहे. तसेच त्यांच्या मागण्या देखील पूर्ण केल्या आहेत. त्यामुळे अशोकराव चव्हाण हे भाजपमध्ये प्रवेश करतील असा दावा खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी केला आहे. त्यांच्या या दाव्यानंतर खळबळ उडाली आहे.
एक वर्षाच्या पूर्वीच सांगितलं होतं की अशोकराव चव्हाण जर भारतीय जनता पक्षात आले तर त्यांचं स्वागत आहे. राजकीय भूकंप वगैरे काही नाही आहे. ही आत्ता जी चर्चा आहे ती जुनी चर्चा आहे. प्रदेशाचे अध्यक्ष माननीय बावनकुळे साहेब हंड्रेड वॉरियर्सच्या बैठकीच्या निमित्तानं नांदेडला आले होते आणि त्यावेळेस ते बोलताना म्हणाले की भारतीय जनता पक्षाचा दुपट्टा टाकण्यासाठी अनेक लोक लाईनला लागून आहेत आणि त्याच्यामध्ये नांदेडच्या काही काँग्रेसच्या नेत्यांचा नावाचा उल्लेख त्यांनी केला. मला वाटतं की ही बाब फार जुनी आहे, कारण मी एक वर्षाच्या पूर्वीच सांगितलं होतं की अशोकराव चव्हाण जर भारतीय जनता पक्षात आले तर त्यांचं स्वागत आहे. आणि मला असं वाटतं की नांदेड जिल्ह्यातला सगळ्यात तोट्यात असलेला कारखाना त्यांचा आहे. म्हणजे ते गाजावाजा करतात माझा कारखाना फार चांगला आहे, परंतु नांदेड जिल्ह्यात सगळ्यात तोट्यात असलेला कारखाना भाऊराव चव्हाण आहे.
आणि त्यांच्या सरकारच्या काळात त्यांना मदत होऊ शकली नाही ते मंत्री असताना देखील. म्हणून ते जेव्हा भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांकडे गेले आणि भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी किंवा शिवसेनेच्या नेत्यांनी, सरकारमधल्या आमच्या आघाडी पक्षाच्या नेत्यांनी मदत करायची जेव्हा भूमिका घेतली, मला वाटतं काही चर्चा झाली असेल. त्यांना पैसे मिळाले का मिळाले नाही मला अद्याप माहिती नाही, परंतु वर्तमानपत्रात वाचलं की दीडशे कोटीची थक आम्ही अशोक चव्हाणांच्या साखर कारखान्याला हे सरकार देते, याच्यावरून आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि अशोकरावसाठी नवीन नाही, सत्तेसाठी ते येऊ शकतात आणि त्यांचं स्वागत आहे भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून.
दरम्यान याबाबत काँग्रेस नेते अशोकराव चव्हाण यांची काहीही प्रतिक्रिया मिळू शकली नाही. भाजप खासदाराच्या या दाव्यामुळे काँग्रेस गटात चिंता वाढली आहे.